शेतकऱ्यासाठी एक आमदार द्या सतर्क म्हणून हा बरोबर सांगा सांग काय करा आधी बद्दल सांगतो नंतर पावसाचं सांगतो बरोबर आधी गारपीट सांगतो कशी कशी होणार आहे अच्छा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे च्या दरम्यान सातपुडा त्या रांग आहेत ना हो तो दे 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 हो हो तर मग कशी होणार सांगते काय भाग रे इकडे राहील येरुंडोल जळगावकर हा हा येरोडोर खांडवा मध्य प्रदेशमध्ये खंडवा तसेच मलकापूर जळगाव जाम आहेत घाटाच्या खाली बुलढाण्याच्या तसंच ते पट्टा अकोल्याकडे येईल पुन्हा तसेच परतवाड्याकडे जाईल परत पुन्हा अकोट अकोला अमरावतीकडं पुन्हा आणखीन वाढत जाणार गारपीट तिथून अचलपूर चांदूर बाजार तिकडं वाढत वाढत जाईल तसंच वर्धा नागपूर भंडारा मग जास्तच राहील चंद्रपूर पर्यंत जाईल ती गारपीट गार आणि त्याच्यानंतर पाऊस काय होईल मग त्याच्यानंतर पाऊस काय होईल बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या जिल्ह्यात पाऊस पडल पण ते जे पट्टा आहे ना घाटात आपलं सातपुडा पोराचा शहरांगाचा त्यापीट होईल आणि आपल्या बिल्ड वगैरे करा तारखेच्या काढून घ्या हरभरे गहू वाशिमला होईल गारपीट वाशिमच्या पाऊस येईल कारांच्या भागात कड होईल गारपीट तिकडं अच्छा वाशिमकडनं पाऊस वाशिम राहील रिसोडकडे बिहून येईल तुमच्या ते शिरपूरला सुद्धा येईल अच्छा तसं मेकर पाऊस आणि ते पाऊस आमच्या फिर जिल्ह्यात परवान पण येणार आहे पण आमच्या गारपीट नाही होणार फक्त गारपीट सातपुरापर्वा त्या पाऊस साधारण होईल का चांगला होईल पेंड होईल

चालेल चालेल पाठत मी हो पण सव्वीस फेब्रुवारी आहेत तरी म्हणा की काढून घ्याच म्हणा ठीक आहे ठीक आहे आणि उर्वरित महाराष्ट्र सांगतो ना इकडं उत्तर महाराष्ट्रात उरवडा राहील तिकडे हवामान ढागा राहील पश्चिम महाराष्ट्रात देखील अंशतः अच्छा मराठवाड्यात परभणी जालना संभाजीनगर पर्यंत पावसात वातावरण राहील